नमस्कार, गाय बघू शकता तुम्ही, आत्ता चरून आलेली देशी गाय आहे खिल्लार. मामाची रस्त्याने चाललेले, आपण सहज आपला व्हिडिओ काढायचा म्हणून काढलाय. मोठी गाय. मामा तुमची गाय आहे का?
फोटो काढायचा येलेली.
गाभण आहे का येलेले? काय इंजेक्शन भरलेलं की?
इंजेक्शन. हा, इंजेक्शन बस.
इंजेक्शनच भरलेलं. किती दूध देते एक टाइम?
गाई देते 3-3 लिटर, 3-3.5 लिटर ते.
सकाळचं 3 आणि संध्याकाळी 3.
हा, 3.5 निघतं सकाळचं, संध्याकाळी.
वासरू पिऊन हां
आणि सकाळचं 3च निघतं.
3 निघतंय का?
हो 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 हो.
गाय धरता का थोडं? मित्रांनो, आपण आलेलो आहे उजनीच्या पट्ट्यात. उजनीच्या पट्ट्यात तुम्ही खिल्लार गाय बघू शकता. जर शिला मागं सारणारी खिल्लार गाय आहे. लोक म्हणतात की खिल्लार गाय दूध देत नाही, तुम्ही पाहू शकता आत्ताच गाई रानातून चरून आलेले खिल्लार गाय. ही उजनीच्या पट्ट्यात, उजनीच्या पट्ट्याला म्हणजे धरणाला लागून गाव आहे. उजनी धरणाला म्हणजे उजनी धरणाच्या बांधाला चिटकूनच ही गाय आपल्याला दिसली.
कांदलगाव.
इथं उजनी धरण पाहायला आलतो. तर हे मामा गाय चारून निघाले होते. तर तुम्ही गाय पाहू शकताय किती मोठं माप आहे, खूप मोठं माप आहे. गाय वेलेले. मामाचं म्हणणं आहे, मामा खरंच गाय एवढं दूध देते खिल्लार?
धार काढून देतो, धावतोय तुम्हाला. काय लाबाड बोलायची काय गरज आहे?
सकाळी म्हणजे संध्याकाळी,
संध्याकाळी जास्त निघतं, सकाळ कमी निघतं.
संध्याकाळी साधारण किती निघतं तरी?
3.5 निघतं.
3.5 पर्यंत निघतं.
अरे
आणि सकाळी 3,
अरे 3.
म्हणजे दोन टाइम 6.5 लिटरपर्यंत दूध देते काय?
हा, तरी एक सोड वासराला असतो.
एक सड वासराला सोडता, 3 सडाचं दूध काढता. काय नाव तुमचं?
बाळासाहेब बोबडे.
बाळासाहेब बोबडे.
हां, कांदलगाव.
गाव कांदलगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हां हा, हो.
इथं वस्तीवर राहता काय?
नाही, गावात आहे, गावात राहत.
गावात राहता? गाय चोरायला जनावर खताच्या दुकाना शेजारी असं का?
खाता, हां, खताच्या दुकाना शेजारी आहे तिथं. बोबडे कोणी बी सांगतं, बोबडेच म्हणजे एक आमचे दोनच घर आहेत.
प्रत्येक वेळेस इंजेक्शनच भरवता तुम्ही?
इंजेक्शन बरं.
असं होय,
हां, बैलावर राहतच नाही ते.
असं का?
हां,
आणि असं प्रत्येक वेळेस आतापर्यंत ही किती वेळ येत आहे गाभ आहे आता?
ही आता गाब नाही, आता येलेली सहावं येत आहे.
वेली वेली किती वेळेला येत? सहाव्या वेताला वेली.
सहावं.
सहाव्या वेताच्या मानाने तब्येत चांगली जपल्या खाण्यापिण्याला.
तरी पेंट खात नाही, काय नाही, तसलं सरकी नाही काय.
असं का?
सरून जाण्यावर.
चरून जाण्यावर रोज सकाळचं सोडायचं, दिवसभर चारायचे उजनीच्या क्षेत्रात.
आज लवकर निघालो वा ह्याला जाईल पालखीला.
हां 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 हां.
हा गे.
पाहू शकता. मालक मोबाईल नंबर दिला तर चालेल का?
आयला मोबाईल नंबर ए बाळो.
नाही नाही, लोक ही गाय काही विकायची नाही, फक्त एक दुधाची गाय आहे. जे म्हणतात खिल्लार गाय दूध देत नाही किंवा खिल्लार गाय, तर त्यांच्यासाठी ही उदाहरण आहे की खिल्लार गाय पण दूध देतात चांगल्या प्रतीच्या, फक्त सांभाळणं गरजेचं आहे.
हा सचिनचा नंबर आहे का तुझ्याकडे? हो आहे का? दीड नंबर त्यांना.
खिल्लार गाय पाहू शकता, मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे. आपण इथं उजनी धरण पाहायला आलतो, उजनी धरणा, आणि इथं बरोबर डॅमच्या बाजूने ही गाय निघली. तर मामानी सांगितलं सहाव्या वेताला वेलेले आणि एक सड वासराला सोडून तीन सडा दूध निघते त्यांनी सांगितलेलं आहे. दोन टायमाचं 6-6.5 लिटर दूध आहे. त्यासाठी प्रत्येकाने एकतरी खिल्लार गाय सांभाळली पाहिजे. प्रत्येकाने दारात तुळस, घरात एक खिल्लार गाय लहान मुलांच्या दुधाना साठी सांभाळली पाहिजे. प्रत्येकाला आवड निर्माण झाली पाहिजे. पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले मित्र नातेवाईक यांना पण जास्तीत जास्त एखादी तरी खिल्लार गाय दारात असावी व चांगल्या प्रतीचा वळू भरावा अशी विनंती करा, जेणेकरून पुढच्या पिढीला खिल्लारचे महत्त्व पटलं जाईल. त्याचे फायदे काय आहेत गोमूत्राचे, शेणाचे, खिल्लारच्या दुधाचे, की शरीरासाठी किती उपयोगी आहे. कोरोनाच्या काळामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी कॅप्सूल भेटायच्या, 395 रुपयाला पाकिट होतं. ते गाईचं जे चीक असतो त्याचं गोळ कॅप्सूल बनवलं होतं ते ह्युम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी. तर डायरेक्ट आपल्या घरी गाय वेल्यानंतर त्या गाई म्हैस वेल्यानंतर त्याचा चीक खाणे आणि एक चिमटीपेक्षा लहान कॅप्सूलमधला चीक खाणे ह्याच्यात खूप फरक आहे.
मालक द्या नंबर. एक मिनिट मामा. ह्या मालकांच्या पण दावणीला. ही कुठल्या जातीची गाय मालक? ह्या दुसऱ्या मालकांच्या दावणीला एक गीरमधली गाय आहे. इथे चिटकून, म्हणजे ते मामा गावातले आहेत, हे धरणाला चिटकूनच, धरणाच्या बांधाला चिटकून, कंपाऊंडला चिटकूनच हे धरण चालू होते कंपाऊंड, आणि त्याला चिटकूनच ही गाय गीरची ह्यांनी पण सांभाळलेले. मामा, ही गाय किती वेळ त्याला गाभ आहे का वेली आहे?
हा, देते ती.
ही किती वेळ त्याला गाभ आहे?
ती माझ्याकडे काय नाही.
सांगा मालक.
पोराला पैसे.
7028.
खिल्लार गाय मालकांचा नंबर घ्या, 7028
11 6750.
11 6750. काय नाव मालकांचं? सचिन बोबडे. ते जास्त दूध त्याची खिल्लार गायची आपण जी मुलाखत घेतली त्या मालकांचा नंबर आहे. आणि ही जी गीर गाय आहे आता इथं शेजारी ह्या मालकांकडे. मामा, ही गाब आहे का वेली आता? वेली.
आता हे बसले चांगले.
किती वेळ त्याला वेली आता?
आतलं बस बसलेलं आतलं पड्याला.
हेच की आहे. गिरचं इंजेक्शन भरलं होतं, गिरचं इंजेक्शन भरलं होतं. गाय किती दूध देते एका वेताला सकाळचं?
5 लिटर.
सकाळी 5 आणि संध्याकाळी 5, 10 लिटर देते. वासराला
काढून घ्यायचं तुझं.
हां,
10 लिटर वासराला पाजून.
वासराला पाजून. काय दूध खाण्यासाठी वापरताय, डेअरीला घालताय?
डेअरीला घालतो.
डेअरीला घालताय.
घरी खायला 2 लिटर ठेवून बाकी डेअरीला घालतो.
हां, असं आहे. म्हणजे 5 लिटर नेट निघता येतं म्हणायचं. दूध खिल्लारचं चांगलं का जर्शीचं, म्हशीचं का गिरचं चांगलं?
देशी.
देशी गायचं का?
आणि गीर.
हां.
ही गीर आपण देशीपासून तयार केलेली आहे.
हां हां, देशी गायपासून गिर तयार केलेले आहे. म्हणजे हिची आई खिल्लार होती.
खिल्लार होती. ह्यांच्या आता ही जी फोटो काढला हीच सेम होती.
हां, असं आहे. म्हणजे खिल्लार गायला इंजेक्शन भरून त्यापासून तांबडा बैल भरला.
बैल भरला तांबडा. बैल भरला गिरचा.
हां, आणि त्यापासून ही गाय तयार केली. म्हणजे बऱ्यापैकी खिल्लार मिक्स तयार केलं देशी.
25% म्हणायचं गिर.
25%च.
आता हे ज्या पोटी जे होईल ती 50% होणार.
हां हां हां, बरोबर.
दूध देणारी जनावर आहेत, पाहू शकता. ही गाय वेलेली आहे. सकाळी 5 संध्याकाळी 5 मालक म्हणतायत दूध देते. हिची आई खिल्लार होती. खिल्लारला बैल दाखवला.
बरं झालं.
बैल कोणाकडचा भरलेला?
आपल्या गावातला.
बैल भरलेला गिरचा आणि त्यापासून गिर तयार केलेले. आणि ही पण गाई दूध देते, पाहू शकता. आणि ह्या मामांची ही खिल्लार गाय, आपण मोबाईल नंबर पण मामांचा दिलेला आहे, यांच्या मुलाचा. ही खिल्लार ओरिजिनल. ही गाय पण सकाळी 3 संध्याकाळी 3 दूध देते, मामांचं म्हणणं आहे. गाय पाहू शकता, मोठ्या मापाची गाय आहे आणि गाय रोज रानात असते, चरून येऊन गाय दूध देते. पाहू शकता रानात चरणारं जनावर किती शांत राहते. धन्यवाद.